बदलापूर घटनेचा मुरबाड तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध. मुरबाड विधानसभा मतदारसंघातील बदलापूर शहर येथील आदर्श विद्यामंदिर मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बदलापूर या शाळेतील सफाई कर्मचाऱ्याकडून 12 ऑगस्ट 2024 रोजी 4 वर्षीय दोन चिमुरड्यांवर केलेल्या लैंगिक अत्याचाराचा मुरबाड तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे. या घटनेतील प्रमुख आरोपी श्री अक्षय शिंदे याच्यावर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी व या घटनेचे राजकारण न करता पीडितांना न्याय द्यावा या प्रमुख मागणीसाठी मुरबाड तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने उपजिल्हा प्रमुख रामभाऊ दळवी, जिल्हा सचिव कांतीलाल कंटे, तालुका प्रमुख प्रकाश पवार, तालुका महिला आघाडीच्या रेखा इसामे, युवा सेना प्रमुख सागर कडव यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. याप्रसंगी संजय पवार, बळीराम आगिवले, तुकाराम घरत, सुनील घागस, जगन घुडे, जयवंत हरड, एकनाथ व्यापारी, जीवन शेळके, सुनील बांगर, महेश पवार, साईनाथ कदम, विलास राऊत, सोमनाथ आगिवले, संतोष मोरे, नरेश शिंदे, दर्शन शिंदे, दिनेश विशे, अजय मोहपे, रघुनाथ पारधी, नंदकुमार शिंदे, हनुमान चौधरी, गणेश शेलार, सागर मुरबाडे, मनोज आलम इत्यादी उपस्थित होते. ठाणे सुविचार, निवेदिका करुणा गगे.